उन्हाळ्यात थंडगार लिंबू सरबत भेटलं की कसं बरं वाटतं ना, मजा येते. पण दरवेळेला लिंबू कापा, रस काढा आणि सरबत बनवा म्हणजे कितला त्रास वाटतो ना. मग आता हा त्रास संपला, कारण मी याली अशी भन्नाट ट्रिक ज्यानं फक्त दोन मिनिटात लिंबू सरबत बनवू आपण, ते बी लिंबू न कापता. आज आपण बनविणार आहे लिंबू सरबत पावडर, जे की वर्षभर खराब होणार नाही आणि प्रत्येक वेळेला तितकीच ताजी चव लागेल. चला मग बनवू आता आपण लिंबू पावडर. राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. हे पावडर बनवण्यासाठी लागतील आपल्याला लिंबू. त्याच्यासाठी मी नाही येत अर्धा किलो ताजे लिंबू घेतले आहे. लिंबू चांगले दोन तीन पाण्याने धुई घेतले आणि कपड्याने पुशी घेतले आहे. आता आपण लिंबाला असं हाताने चोळी घेऊ, म्हणजे रस काढायला सोपं जातं. आता आपण लिंबाच्या दोन फोडी करी घेऊ. पहा आता असे एका लिंबाच्या दोन फोडी करणे आहे. आता आपण लिंबाचा रस काढी घेऊ. तुम्ही हाताने बी लिंबूचा रस काढू शकता, आणि जर बिया असल्या काही असल्या तर गाई घ्यायचा. असा मी ना आता सर्व लिंबूचा रस काढी घेतला आहे. आता निंबाचा रस आपण वाटीमध्ये मोजी घ्यायचा, किती आहे काय आहे कसं. हा निंबूचा रस आपण मोजला तर पाऊण वाटी भरला आहे. त्याच्यामध्ये आपण आता तीन पट साखर टाकू, म्हणजे तुमचा जेवढा रस असेल तेवढे तुम्ही त्याच्यात तीन पट साखर टाका. असं पसरत भांड्यात द्यायचं. निंबूचा रस जास्त असला तर दोन ताटं करायचे. आता हे निंबूचा रस आणि साखर आपण असं मिळून घेऊ. जेवढा पतला थर राहील तेवढं लवकर सुकतं. असं हे कालू घ्यायचं चांगलं. पहा आता आपण हे मस्त असं कालू घेतलं आहे. आता पाय जास्त वाटतंय मला थोडं, तर आपण दुसऱ्या ताटात काढी घेऊ, म्हणजे लवकर सुकेल. जेवढं पतलं राहील ना तेवढं लवकर सुकेल. त्याच्यासाठी मी हे दोन ताटं करी घेतले. तुमचं जास्त असला तुम्ही दोन तीन असे करू शकता. आता असं हे फैलू घ्यायचं आणि पंख्याच्या हवेत सुकवायचं, उन्हात नाही सुकवायचं. जर आपण हे उन्हात सुकवलं तर त्याचं चव कडवट लागते आणि ते सुकत नाही लवकर, कारण साखरचं पाणी होतं. आता आपण हे असंच पंख्याच्या हवेमध्ये सुकवी घेऊ. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला नवीन रेसिपी आली की लगेच समजेल. आता पाहिजे दुसऱ्या दिवशी मी पाहते तर हे असं कोरडं झालं. याला चमच्यानं असं हे ताटापासून सोडवू घ्यायचं आणि परत फैलू द्यायचं, म्हणजे लवकर सुकतं. आता परत आपण याला सुकू देऊ. आता पहा मी दोन दिवस सुकू घेतला आहे, दोन दिवसात चांगलं सुकलं आहे. जशी गरम हवा असते काय तसं कमी जास्त वेळेत सुकतं. त्याच्यामध्ये आता आपण हे दोन चम्मच मीठ टाकू. मीठ टाकू आणि चांगलं कालवू घेऊ. चांगलं कोरडं होऊ द्यायचं बरं, घाई नाही करायची, नाही तर थोडं ओलसर असलं तर एक दिवस अजून सुकू घ्यायचं. आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकीस आणि बारीक करी घेऊ.
पहा असं बारीक करी घेतलं आहे. लगेच बारीक होतं, त्याला जास्त वेळ नाही लागत. पहा अशी झाली आपली निंबू पावडर तयार. आता हे निंबू सरबत पावडर वापरणं कितलं सोपं आहे ते पहा. फक्त एक चम्मच पावडर टाका, थंड पाणी टाका आणि ताजं सरबत तयार. ना निंबू कापायचा ना रस काढायचा आणि चव मात्र शंभर टक्के तशीच. बाजारात जे सरबत पावडर भेटते त्याच्यामध्ये आर्टिफिशियल फ्लेवर असतात, पण हे पूर्णपणे नैसर्गिक आहे. आता आपण याच्यामध्ये बर्फ टाकी घेऊ. तुम्ही याच्यामध्ये पुदिना बी टाकू शकता, तुम्हाला आवडत असेल तर. पाणी टाकलं आणि बस चम्मचनं मिळवलं, झालं आपलं थंडगार लिंबू सरबत तयार. हे पावडर तुम्ही बनवा आणि दोनच सेकंदात तुम्ही लिंबू सरबत बनवू शकता. या पद्धतीने लिंबाचा नैसर्गिकपणा आणि स्वाद कायम राहतो आणि कोणताही प्रिझर्वेटिव्ह न घालता बरेच महिने टिकतो. ही ट्रिक तुम्हाला कशी वाटली? आता तुम्हाला लिंबू कापायचा त्रास नाही, पटकन लिंबू सरबत बनतं. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू अशा एक भन्नाट रेसिपीसह. तोपर्यंत ताजेतवाने राहा आणि लिंबू सरबताचा आनंद घ्या. असं हे लिंबू सरबत पावडर तुम्ही नक्की बनवा, तुम्हाला आवडेल.